नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सुंदर असे भाषण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, माननीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. त्यांच्या अद्वितीय पराक्रमाने आणि दूरदर्शी नेतृत्वाने संपूर्ण राष्ट्राला प्रेरणा दिली आहे. त्यांच्या महान विचारांना अभिवादन करत या पवित्र दिवसाचे स्मरण आपण उत्साह आणि कृतज्ञतेने करूया. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. भारतातील स्वाभिमानाचे प्रतीक आणि पराक्रमाची मूर्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी केवळ तलवारीच्या बळावर नव्हे, तर बुद्धिमत्ता, धैर्यदृष्टी आणि प्रजेसाठी असलेल्या अपार प्रेमाच्या जोरावर स्वराज्य उभे केले. अन्यायाविरुद्ध ठाम भूमिका घेत त्यांनी शत्रूंना धडा शिकवला. शिस्तबद्ध प्रशासन, सुसंघटित सैन्य आणि स्त्री सन्मान यामुळे ते आदर्श राजा ठरले. छत्रपती शिवाजी महाराज हे खूप धैर्यवान आणि शूर राजा होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 February 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शहाजीराजे भोसले हे आदिलशाही दरबारात सरदार म्हणून कार्यरत होते, तर त्यांच्या माता जिजाबाई अत्यंत धार्मिक, दूरदर्शी आणि संस्कारशील होत्या. बालपणी जिजाऊंनी त्यांना रामायण, महाभारताच्या कथा सांगून धर्म, शौर्य आणि स्वराज्याची जाणीव रुजवली. त्यांच्या मार्गदर्शनामुळे शिवराय निर्धाराने, ध्येयनिष्ठ आणि कणखर स्वभावाचे घडले. लहान वयातच त्यांनी तलवारबाजी, धनुर्विद्या आणि घोडेस्वारीचे कठोर प्रशिक्षण घेतले आणि पुढे ते पराक्रमी सेनानी ठरले. शिवाजी महाराज म्हणजे केवळ एक नाव नाही, तर ती एक स्फूर्ती आहे, एक ऊर्जा आहे. 1630मध्ये शिवनेरीवर जिजाऊंच्या पोटी जन्मलेले हे शिवबा वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहू लागले. त्यांनी अन्याय, अत्याचार आणि परकीय गुलामीविरुद्ध लढा पुकारला. शिवाजी महाराजांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केले. मावळ्यांच्या सोबतीने त्यांनी तोरणा, कोंढाणा यांसारखे गड जिंकले. लहानपणापासूनच शिवाजी महाराजांनी समवयस्क मुलांना एकत्र करून किल्ले उभारणे आणि रणनीतीचा सराव करणे सुरू केले होते. अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकून आपल्या धाडसाची छाप पाडली. दादोजी कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी युद्धतंत्राबरोबरच राज्यकारभाराचे धडे घेतले. या शिक्षणामुळे त्यांच्या नेतृत्वगुणांना धार आली आणि पुढील स्वराज्य उभारणीसाठी भक्कम पाया तयार झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानासारख्या सामर्थ्यवान शत्रूचा पराभव अपूर्व बुद्धिमत्ता आणि धैर्याच्या जोरावर केला. शाहिस्तेखानावर केलेल्या धाडसी कारवाईमुळे त्याला मोठा धक्का बसला. त्यांच्या अचूक रणनीती आणि गनिमी काव्यामुळे अनेक शत्रू पराभूत झाले. स्वतःच्या पराक्रमावर त्यांनी हिंदवी स्वराज्याची उभारणी केली. ते अनेक गुणांनी परिपूर्ण, पराक्रमी आणि दूरदर्शी राज्यकर्ते होते. त्यांच्या फौजेत विविध धर्मातील शत्रू सैनिक सहभागी होते. कोणत्याही धर्माविरुद्ध द्वेषभावना ठेवणे त्यांना आवडत नव्हते. समाजात जातीय भेद वाढावा अशी त्यांची कधीही इच्छा नव्हती. स्त्री सन्मानाबाबत ते अत्यंत जागरूक होते. संत रामदास स्वामी आणि संत तुकाराम महाराज यांच्या शिकवणीचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर खोल परिणाम झाला होता. 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर त्यांचे देहावसान झाले. मात्र त्यांनी उभे केलेले स्वराज्याचे स्वप्न आणि आदर्श आजही पुढील पिढ्यांना मार्गदर्शन व प्रेरणा देत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज फक्त मराठा साम्राज्याचे उभारणीकर्ते नव्हते, तर मध्ययुगीन काळातील विलक्षण दूरदर्शी आणि कुशल नेतृत्वाचे उदाहरण होते. त्यांनी महाराष्ट्रातील विविध घटकांमधील मतभेद कमी करून समाजात ऐक्य निर्माण केले. जे व्यक्ती मानवतेच्या सर्वोच्च मूल्यावर जगतात ते देवतुल्य मानले जातात. प्रत्येक काळात त्यांना आदराने स्मरले जाते आणि त्यांच्या कार्यकथा लोकांच्या मनात सदैव जिवंत राहतात. अशा महान व्यक्तिमत्वांचे विचार आणि आदर्श पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत राहतात. आजही महाराजांचा इतिहास वाचून अंगावर काटा येतो आणि मनात प्रेरणा जागृत होते. महाराजांनी आपल्याला Swarajya दिले, आता सुराज्य टिकवणे ही आपली जबाबदारी आहे. छत्रपती शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. या शब्दासह मी माझे मनोगत येथे समाप्त करते. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.